अरविंद, तुम्ही मगाशी सांगितलं, आत्ताही सांगितलं की स्टेशनची जी काही नावं बदलली, ते कोणीतरी एका उडान टप्पूने सांगितलं की त्यांनीच पत्र दिलं आणि रेल्वे स्टेशनची नावं बदलली. रेल्वे स्टेशनची नावं बदला, जरूर बदला, पण ते स्वतःला डबल इंजिन सरकार म्हणतात. आणखीन ट्रिपल इंजिन झालंय, अशोक चव्हाणांचं चौथं लागलेलं आहे इंजिन. पण या सगळ्या डबल ट्रिपल इंजिन सरकारला भ्रष्टाचाराची चाकं लागली, त्याचं काय? तुमचं नुसती इंजिनच आहे. म्हणजे जुन्या इतिहासामध्ये जर गेलं तर आता metro, mono, electric vehicles, electric सगळ्या रेल्वे या आलेल्या आहेत. पण आमच्या लहानपणी ते गाणं होतं, झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत सोडी. आणि वाफेवरती चालणारं इंजिन होतं, यांचं थापेवरती चालणारं इंजिन आहे. ते वाफा सोडायचं, हे थापा सोडतंय. सगळ्या थापा आणि थापा.